Nashik शहरातील अंबड एम I D सीकडे जाणाऱ्या माऊली लॉन्स ते प्रणय स्टॅम्पिंग तसेच पाथर्डी फाटा तसेच सातपूरकडे हा जाणारा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्यावर सकाळी सात ते साडेआठच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा ते रात्री आठपर्यंत खूपच गर्दी असते आणि यावेळेस कंपन्या सुटत असतात, त्यामुळे खूप मोठी गर्दी. आणि या रस्त्यावरील लिटल फ्लॉवर स्कूलच्या पुढे गुलमोहर कॉलनी ज्या ठिकाणी रस्ता चालू होतो त्या कॉर्नरला अतिशय मोठी गर्दी आहे. या ठिकाणी लिटल फ्लॉवर स्कूल देखील आहे आणि या ठिकाणी रस्ता क्रॉस करायचा जर का असेल तर जीव मुठीत धरून चालावा लागतं आणि लहान मोठे मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत आहे. त्याचप्रमाणे पुढे या रस्त्यावर संध्याकाळी बाजार भरतो पाच वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत आणि काही बाजारातील जे काही व्यावसायिक आहे काही काही ते दुकान जे आहे ते फार पुढे लावतात आणि त्यामुळे या ठिकाणी हा जो रस्ता आहे पूर्ण असा चोकअप होतो आणि हे भाजी विक्रेते वगैरे रस्त्यावर पुढे येऊन बसतात आणि त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. लवकरात लवकर या ठिकाणी सिग्नल व्यवस्था करण्यात यावी महानगरपालिकेतर्फे, अन्यथा या ठिकाणी भविष्यामध्ये खूप मोठा अपघात होऊ शकतो आणि निष्पाप नागरिकांचे बळी या ठिकाणी जाऊ शकता.
नंबर अ, आपण इथे बघू शकतो, हा जो रोड आहे हा रोड अ, अंबड एम I D सीला कनेक्ट होणारा मुख्य रोड आहे. आपण डी जी पी नगर गुलमोहर कॉलनी इथे उभे असून या ठिकाणी संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान सा- साधारण सहा ते सहा आठ आठच्या दरम्यान इ- इतकी ट्रॅफिक होती आहे की स- पायी चालणाऱ्याला सुद्धा जीव धोक्यात घालून चालावं लागतंय. इथे सिग्नलची खूप ग खूप गरज आहे आणि अ, खूप अपघात पण होता इथं, छोटे मोठे अपघात होत असतात. इथे महापालिकेने अ, त्वरित सिग्नल यंत्रणा का बसवावी, ती राबवावी किंवा ट्रॅफिक पोलीस तरी इथे असले पाहिजे. खूप वेळा ट्रॅफिक इतकी होऊन जाते की अ, म्हणजे टू व्हीलर जायला सुद्धा जागा राहत नाही आणि खूप अपघात होतात त्या, त्या- त्याच्यामुळे. आणि हा जो रोड आहे अ, माऊली लॉन्सपासून ते अंबड एम I D सीपर्यंत म्हणजे म- प्रणय स्टॅम्पिंगपर्यंत खूप ट्रॅफिक होती. त्याच्यात ही जी चौफुली आहे गुलमोहर कॉलनीची, या ठिकाणी अजून जास्त ट्रॅफिक होती, कारण की हा भाग अ, सिडकोला पण कनेक्ट होतो, इकडे इंदिरानगरला पण कनेक्ट होतो. त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे या ठिकाणी सिग्नल बसवलंच पाहिजे, ही आमची महानगरपालिकेकडे मागणी आहे.
सातपूरला कनेक्ट होतो.
धन्यवाद.